पंढरपूरात उचल गँगनं मारला उमेदवारांच्या खिशावर डल्ला! पंढरपूरचं राजकारण नासवून उचल गँग मालामाल. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत महत्त्वपूर्ण मानलेला आणि संतांची भूमी म्हणून ओळखलेला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून भगीरथ भालके, भाजपकडून आमदार समाधान आवताडे, शरद पवार गटाकडून अनिल सावंत तर मनसेकडून दिलीप धोत्रे हे प्रमुख उमेदवार होते. या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत समाधान आवताडे पुन्हा आमदार झाले आणि जनतेच्या मनातील आमदार भगीरथ भालके पुन्हा एकदा पराभूत झाले. समाधान आवताडे यांना अकलूजवरून कशी मदत झाली हे जनतेनं पाहिलंय. भालके प्रेमी कुणाला आणि कशा शिव्या देत आहेत हे तर सोशल मीडियावर सगळेच पाहत आहेत. परंतु निवडणुकीच्या चर्चेपेक्षा जन्माला आलेल्या नव्या उचल गँगची चर्चा अधिक होऊ लागली आहे. धनसंपत्तीच्या जीवावर भगीरथ भालके यांना पराभूत करण्यासाठी एकाला पुढं करण्यात आलं. तुतारीतून पिपाणीचाही आवाज निघणार नव्हता याची जाणीव सगळ्यांना झाली होती. पण काही करून भालके यांचा पराभव करून पाहुण्यांच्या हातून साप मारायचा प्रयत्न झाला. पैसा पेरून निष्ठा उगवत नसते, शिवाय कुणीही घाम गाळलेला पैसा हवेत उधळत नसते. भालके यांचा पांडाव करण्यासाठी आलेल्या अनेक उमेदवारांच्या भोवती या कथित उचल गँगनं एक प्रकारचे जाळच टाकलं होतं. नेत्यांच्या लक्ष्मी दर्शनानंतर गंजत पडलेले नेते अचानक चकाकू लागले आणि कॅमेरासमोर येऊन मोठ्या मोठ्या बाता मारत बिन कार्यकर्त्यांचे हे नेते एकाएकी चर्चेत आले. अर्थात ही मंडळी मलिदा गँगचे सभासद आहेत याची चर्चा लोकात सुरू झाली. कालपर्यंत याच मंडळींनी परिचारक व भगीरथ भालके यांच्या वळचणीला आश्रय घेतलेला आणि स्वतःला नेते म्हणून घेणारेही या मलिदा गँगमध्ये दिसू लागले. लोक मात्र त्यांना पाहून हसत होते. मतदान झाल्यानंतर मात्र लोकात मोठी चर्चा झाली आणि हीच उचल गँग पूर्णपणे उघडी पडली. मात्र या प्रकरणानं पंढरपूर मंगळवेढ्यातील राजकारण वातावरण नासलेलं दिसलं. या गँगनं आधीच आपल्या खिशात मलिदा भरून होताच, ज्यात सत जनतेसाठी दिला गेलेला मलिदा सुद्धा यांनी घशात घातला. यामुळे लोकांनी वारेमाप शिव्या घातल्या. तालुक्यातील अनेक परिसरात तर मोठी चर्चा होती की मलिदा लोकांच्या हातात मिळालाच नाही. पंढरपूर मंगळवेढा सुद्धा लोकसंबंधित चोराचं नाव घेत लोक शिव्या शाप देत आहेत. मतदान संपेपर्यंत मलिदा देतो म्हणत लोकांना नादी लावलं, पण प्रत्यक्षात कुणालाही मलिदा दिला नाही. सगळा मलिदा आपल्या घरात ठेवून हे पसार झाले. कुणी वंदा कुणी निंदा, मलिदा दिसला की कर जिंदाबाद हाच आमचा धंदा याची प्रचिती येऊन गेली.
मलिदा गँगचे जेवढे सदस्य राजकीय दलालाच्या जवळ गोळा झाले होते, त्यांच्या त्यांच्या भागात असाच मलिदा गायब केला असल्याची मोठी चर्चा होतीये. उमेदवारांचे खिसे रिकामे झाले, उचल गँग मात्र मलिदा घेऊन मालामाल झाली आणि संतांची भूमी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूर व मंगळवेढ्यातील राजकीय वातावरण मात्र नासवून निष्ठा पुन्हा एकदा विधवा झाली. भारतनाना भालके आमदार असताना परिचारक त्यांच्याभोवती पिंगा घालणारे कधी भालके तर कधी परिचारक मालक यांच्या भोवती फिरत खिसा गरम करून जिबल्या चाटणारे. निवडणूक झाली पण लुबाड लुच्चे चेहरे उघडे पडले अशी चर्चाही आता होऊ लागली आहे. जनतेच्या नावानं आलेला मलिदाही यांनीच घशात घातला. कोण जिंकलं कोण हरलं यापेक्षा दलाल उघडे पडले आणि त्यांच्या कपाळावर दलालीचा शिक्का कायम मारला गेला हे मात्र नक्की.